दरम्यान मतदानानंतर ॲक्सिस माय इंडियानं केलेल्या पोलनुसार महायुतीला स्पष्ट बहुमत दाखवलेलं आहे. महायुतीला एकशे अठ्ठ्याहत्तर ते दोनशे जागा मिळण्याचा अंदाज, तर महाविकास आघाडीला ब्याऐंशी ते एकशे दोन जागा मिळतील असा अंदाज वर्तवलेला आहे. मुख्यमंत्रीपदासाठी एकनाथ शिंदे यांना सर्वाधिक पसंती त्यांनी दिलेली होती. तब्बल एकतीस टक्के लोकांनी त्यांच्या नावाला पसंती इथे दिलेली पाहायला मिळाली आहे. त्यामुळे ॲक्सिस माय इंडिया यांनी जो पोल समोर आणलेला आहे तो आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. तर विभागवार कशा पद्धतीनं पोल समोर आलेला आहे त्यावर एक नजर टाकूयात सुरुवातीला, ज्यामध्ये ठाणे आणि कोकण या ठिकाणी महायुतीला चोवीस जागा मिळतील, महाविकास आघाडीला तेरा जागा तर इतरांना दोन जागा मिळतील असा अंदाज वर्तवलेला आहे. ॲक्सिस माय इंडियाचे हे पोल आहेत आणि त्यांनी केलेल्या सर्वेक्षणातनं आलेली ही माहिती. मुंबईमधल्या एकूण छत्तीस जागांपैकी महायुतीला बावीस, महाविकास आघाडीला चौदा आणि इतरांना कोणतीही जागा मिळणार नाही असा अंदाज वर्तवलेला आहे. त्यापाठोपाठ मराठवाड्यामध्ये आपण पाहतोय, मराठवाड्यामधल्या एकूण जागा आहेत सेहेचाळीस आणि इथे महायुतीला तीस, महाविकास आघाडीला पंधरा तर इतरांना एक जागा मिळेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. ॲक्सिस माय इंडियाचे हे पोल आहेत ज्यात त्यांनी केलेलं सर्वेक्षण आहे. उत्तर महाराष्ट्रात आपण पाहतोय महायुतीला अडतीस तर महाविकास आघाडीला सात आणि इतरांना दोन जागा मिळतील असा अंदाज वर्तवलेला आहे. त्यापाठोपाठ पश्चिम महाराष्ट्रामध्ये जागा आहेत एकूण अठ्ठावन्न आणि यात महायुतीला छत्तीस, महाविकास आघाडीला एकवीस आणि इतरांना एक जागा मिळेल असा अंदाज वर्तवलेला आहे. तर विदर्भामध्ये सगळ्यात जास्त जागा आहे तिथे एकोणचाळीस, वीस आणि तीन अशा स्वरूपाचा अंदाज वर्तवला आहे. श्रद्धा जाधव बोलतायत थेट
आप हिंदी में पूछिए, मैं हिंदी में जवाब देगी.
हाँ, मैं हिंदी में, हाँ ठीक है ठीक है, ओके. हम क्या कहना चाहेंगे, आज रिजल्ट है, क्या कहना चाहेंगे इस पे?
आज रिजल्ट है और विजय जीत हमारी है, ये आपको मालूम हो जाएगा.
हम्म हम्म
कुछ थोड़ा ही टाइम बचा है तो उसमें आपको मालूम हो जाएगा.
हम्म किसकी सरकार बनेगी, क्या कहना चाहेंगे उसमें?
महाविकास आघाड़ी की सरकार बनेगी.
Okay, thank you ma'am. Okay, thank you.
Axis my इंडियाचे पोल एकीकडे आपण पाहिलेले होते आणि श्रद्धा जाधव यांनी आपला विश्वास व्यक्त केलेला आहे की पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होईल. ॲक्सिस माय इंडियाचे पोल पाहतोय, महायुतीला एकशे अठ्ठ्याहत्तर ते दोनशे जागा मिळतील असा अंदाज आहे, तर मविआला ब्याऐंशी ते एकशे दोन जागा आणि इतरांना सहा ते बारा जागा मिळतील संपूर्ण महाराष्ट्रात असा अंदाज त्यांनी वर्तवलेला आहे.
तर मुख्यमंत्रीपदासाठी नेमकी कोणाला पसंती देण्यात आलेली आहे त्याचा पोल हा पीपल्स पल्सनं काढलेला आहे. त्यात एकनाथ शिंदे यांना पस्तीस पूर्णांक आठ टक्के इतका लोकांनी पसंती दर्शवलेली आहे, तर उद्धव ठाकरे यांना एकवीस पूर्णांक सात टक्के लोकांनी त्या पाठोपाठ पसंती दर्शवलेली आहे आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना अकरा पूर्णांक सात टक्के लोकांनी आपली पसंती दर्शवलेली आहे. पीपल्स पल्सनी वर्तवलेली ही आकडेवारी आपण पाहतोय. दोन पूर्णांक तीन टक्के लोकांनी अजित पवार यांना मुख्यमंत्रीपदासाठी पसंती दर्शवली आहे, तर नाना पटोले यांना एक पूर्णांक तीन टक्के लोकांनी ही पसंती दर्शवलेली आहे. तर इतर कोणीही मुख्यमंत्री चालेल असं म्हणत सत्तावीस पूर्णांक दोन टक्के इतक्या लोकांनी ही पसंती दर्शवलेली आहे, ज्यात सगळ्यात आधी नाव येतंय ते एकनाथ शिंदे यांचं, त्या पाठोपाठ इतर कोणताही व्यक्ती मुख्यमंत्री चालेल असं सत्तावीस पॉईंट दोन टक्के लोक म्हणतायत. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळत आहेत उद्धव ठाकरे एकवीस पूर्णांक सात टक्के, देवेंद्र फडणवीस यांना तिसरा क्रमांक अकरा पूर्णांक सात टक्के, अजित पवार यांना दोन पूर्णांक तीन टक्के लोकांची पसंती आहे, तर नाना पटोले यांनी यांना एक पूर्णांक तीन टक्के लोकांनी पसंती दर्शवलेली आहे मुख्यमंत्री पदासाठी. पीपल्स पल्सनं केलेलं सर्वेक्षण होतं आणि त्या सर्वेक्षणानंतर तुम्हाला मुख्यमंत्रीपदी यापैकी कोण आवडेल असं विचारण्यात आलं होतं आणि त्यावरती आलेली ही टक्केवारी आपण पाहतोय, ज्यात सगळ्यात चांगली पसंती ही एकनाथ शिंदे यांनाच मिळाली आहे.